अशी मी तिला विनंती करते व माझी वर्गमैत्री जरी तिने यास अनुमोदन झाले अशी मी तिला विनंती त्रिपुत्र रणधरंदर परमप्रतापी दिग्विजयी महामानव राजा अधिराज पराक्रमी स्वच्छ राजकारणी जिद्दी प्रगल्प बुद्धिमत्ता श्रीमंत योगी चारित्र्य संपन्न न्यायप्रिय निर्व्यसनी शक्तीपीठ ज्ञानपीठ प्रेमळ प्रतिभा संपन्न संभाषण चातुर्य निस्वार्थी पदरदान स्वराज्याचे आद्य संकल्प आद्य क्रांतिकारक महाराष्ट्राच्या अस्मितेचा मानबिंदू राष्ट्रभक्त राष्ट्राभिमानी उदार संयमी मानवतावादी भव्य दिव्य कुटुंब आणि आदर्श व्यक्तिमत्व आरमार जनक जगतमाने लोक राजा सन्मान्य राजा शिवछत्रपती यांना त्रिवार वंदन करून मी माझ्या मनोगताला प्रारंभ करते विजयसारखी तलवार चालवून गेला निधड्या छातीने हिंदुस्थान हलवून गेला विजयसारखी तलवार चालवून गेला निधड्या छातीने हिंदुस्थान हलवून गेला वाघ नाथाने त्या अफजल्याचा कोथळा फाडून गेला स्वर्गात गेल्यावरही देवानी ज्यांना झुकून मुद्रा केला असा एक मर्द मराठा शिवबा होऊन गेला शिवबा होऊन गेला एक राजा जो रयतेसाठी चढला एक योद्धा जो अन्यायाविरुद्ध लढला एक नेता जो लोकहितासाठी झटला एक असामान्य माणूस ज्याने गुलामी नाकारून स्वराज्याला जन्म दिला अशा महापुरुषाची महाराष्ट्राच्या आराध्य दैवताची अखिल भारतीयांच्या स्फूर्तीदायी दैवतांची छत्रपती शिवाजी महाराजांची आज जयंती शिवजयंती अर्थातच अखिल मराठी माणसांसाठी एक उत्सवच होय ज्या राजाचे जीवन कार्य तुम्हा आम्हाला देते ज्या राजाचे गुण आम्हाला जीवनाची दिशा देऊन जातात त्या राजाला आपण डोक्यावर आणि त्याचबरोबर डोक्यात घेणारच यात कोणतीही शंका नाही ज्याच्या कीर्तीने शहाले सह्याद्रीचे धडे उच्चारता शिव शब्द मृत हृदय धडधडे ज्याचा किमतीने शमानले सह्याद्रीचे कडे उच्चारता शिव शब्द मृत हृदय धडधडे परम कर्तव्य आपले गिरऊ यांचे धडे माझा शुभाच्या पुण्येने मराठी पाऊल पडती पुढे मराठी पाऊल पडती पुढे उत्कृष्ट योद्धा आदर्श राजा कसा असावा हे शिकवले माझ्या छत्रपती शिवबानी जीवाला जीव देणारे असंख्य मावळे तयार करून प्रजेला न्याय देणारा माझा तुझा त्याचा याचा देव छत्रपती शिवाजी महाराज होय होतेच ते आगळे वेगळे अतुलनीय आणि प्रभावी व्यक्तिमत्व राज्यकारभार कसा करावा पारतंत्र्यातून स्वातंत्र्याकडे कसे जावे संघटन कसे करावे अशा हजारो प्रश्नांची उत्तरे हवी असतील ना तर त्याला एकच पर्याय अभ्यास होय माझ्या शिवचा नावातच एक इतिहास आहे पण आज खुर्ची एकमेकांची डोके फोडणारी नेते मंडळी खुर्चीसाठी साठी धर्मा धर्मा जाती जातीत प्रांता प्रांतात वाटणारी नेते मंडळी पाहिली तर प्रश्न पडतो की संपूर्ण आयुष्य केवळ हिंदवी स्वराज्यासाठी घालवणाऱ्या व स्वतःला कधीही छत्रपती शिवाजी महाराजांचा आत्महत्या गवताच्या व भाजीच्या अशी सक्त ताकीद देणाऱ्या छत्रपती शिवाजी महाराजांचा हाच तो महाराष्ट्र का प्रजेवर मुलाप्रमाणे प्रेम करणाऱ्या माझ्या छत्रपती शिवाजी महाराजांचा आदर्श तर प्रत्येकाने घेतला पाहिजे केवळ शिवजयंती

你明白。